रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
जिल्हा परिषद शाळा खुडूस येथे स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मकरंद साठे यांच्या हस्ते ध्वजारोहण. प्रतिनिधी, रोखठोक न्यूज मीडिया, खुडूस. जिल्हा परिषद शाळा खुडूस येथे देशाचा स्वातंत्र्यदिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी खुडूस शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मकरंद साठे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. शाळेतील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांवर बहारदार नृत्य सादर केले. सदर प्रसंगी गावातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष अजित साठे, पोलीस पाटील श्री डी. एल. कांबळे, श्री ॲड. धनाजी ठवरे, आरपीआयचे नेते श्री ज्ञानदेव कांबळे, श्री आदिनाथ कांबळे, श्री सदाशिव ठवरे, श्री शंकर सकट, श्री सिद्धार्थ काटे, पत्रकार कैलास कांबळे, श्री चंद्रकांत साठे, जलसंधारण विभागाचे दत्तात्रय राक्षे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी शाळेच्या वतीने तेजस्विनी कांबळे हिने बुद्धिबळ स्पर्धेत घवघवीत यश मिळाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. तसेच आशा सेविका रहना शेख यांना अहिल्याबाई होळकर पुरस्कार मिळाल्याबद्दल शाळेचे अध्यक्ष श्री मकरंद साठे व मुख्याध्यापक श्री बाळासाहेब लावंड सर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रम प्रसंगी विद्यार्थी, पालक, माता, पालक इत्यादी उपस्थित होते. सदरचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक श्री बाळासाहेब लावंड sir, Kumbhar sir, Sawale sir, Phule madam, Patil madam, Adani madam, Tamboli madam, Ubale madam यांनी परिश्रम घेतले.